इंटरमिजिएटचे महत्त्वाचे इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर्स सगळ्या सब्जेक्टचे ड्रॉइंगचे, त्याचप्रमाणे लेटेस्ट इन्फॉर्मेशन, इम्पॉर्टंट टिप्स आणि भरपूर एक्झाम्पल्स असलेल्या व्हिडिओज चॅनलवरती ऑल सब्जेक्ट ड्रॉइंगच्या मी अपलोड केलेल्या आहेत. पाहिल्या नसतील तर नक्की पहा, फास्ट स्पीड करून पहा. या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही इंटरमिजिएट एक्झाम देत आहात तर या वस्तू बरोबर घेऊन जाणं गरजेचं आहे. कोणत्या आहेत त्या वस्तू ते पहा. एक्झामच्या आधी म्हणजे परीक्षेच्या आधी शक्य तितक्या लवकर तुमची बॅग किंवा सॅक तुम्ही भरून ठेवायची आहे आणि सॅकमध्ये या वस्तू तुम्ही आठवणीने घेतल्या आहेत का ते नक्की पहा. पहा, सगळ्यात महत्त्वाचं आहे H B two B pencil, zero point फायची lead pencil, rubber चांगल्या क्वालिटीचं घेऊन जा, शार्पनर, कंपास बॉक्स घेऊन जा, थर्टी सेंटीमीटरची स्केल तुमच्याकडे असू द्या. पेन, पेनमध्ये तुम्ही इंक पेन, वॉटरप्रूफ शाई असलेले sketch pen, gel pen, ball pen असे काळ्या रंगाचे तुम्ही घेऊन जा. त्याचप्रमाणे सगळे कलर्स जे तुम्हाला हवे आहेत, जे तुम्हाला वापरायचे कलर्स आहेत ते सगळे कलर्स तुमच्याबरोबर असू द्या. ब्रशमध्ये zero one three five eight twelve अशा नंबरचे राऊंड ब्रश तुम्ही नक्की घेऊन जा. एखादा फ्लॅट ब्रश किंवा चपटा ब्रश तुमच्याजवळ असू द्या. पॅलेट, पॅलेट याचा अर्थ कलर मिक्स करण्यासाठी तुम्हाला व्हाईट कलरची पॅलेट लागते, ती घेऊन जा. ती जर तुमच्याकडे नसेल तर मोठी पांढरी बशी किंवा एखादं स्टीलचं ताट तुम्ही कलर मिक्सिंगसाठी घेऊन जा. कलर मिक्स करण्यासाठी जे पाणी लागणार आहे किंवा ब्रश धुण्यासाठी पाणी लागणार आहे यासाठी एखादे उभट आकाराचे ग्लाससारखे भांडे घेऊन जा. जे भांडे कलंडणार नाही अशा प्रकारचे भांडं तुम्ही घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं ड्रॉइंगचं मोठं पॅड घेऊन जा. घरातलं रेग्युलर पॅड न नेता ड्रॉइंगचा पेपर मोठा असतो त्यामुळे ड्रॉइंगचं पॅड घेऊन जा. कापडी दोन तीन फडकी घेऊन जा, सुती फडकी घेऊन जा. ब्रश पुसण्यासाठी शेडिंग करताना तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. त्याचप्रमाणे ओळखपत्र म्हणजे आयडेंटिटी कार्ड जर तुमच्याजवळ असेल स्कूलचं तर ते नक्की घेऊन जा. आणि खूप महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं, ज्याने तुम्हाला परी परीक्षेला किंवा एक्झामला बसू दिलं जातं ते हॉल तिकीट एक्झाम सेंटरवरती नक्की घेऊन जायचं आहे. हॉल तिकीटची जमली तर एखादी झेरॉक्स घरामध्ये काढून ठेवा, म्हणजे चुकून हॉल तिकीट जर हरवलं तरी एक झेरॉक्स तुमच्या घरामध्ये असणार आहे, त्यावर महत्त्वाचे नंबर असतात, त्यामुळे हॉल तिकीट असल्याशिवाय तुम्हाला एक्झामला बसू दिलं जात नाही, ते नक्की घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्याजवळ एक साधे घड्याळ असू द्या, जे डिजिटल घड्याळ नाही, स्मार्टवॉच नाही, साधे घड्याळ तुमच्याजवळ असू द्या. मोबाईल फोन फोटो काढण्यासाठी किंवा इतर लॅपटॉप वगैरे वस्तू घेऊन बरोबर जायच्या नाहीत, त्या अलाउड नाहीत, त्यामुळे त्या वस्तू तुम्ही घेऊन जायच्या नाहीत.
पाण्याच्या बॉटल तुम्ही दोन वेगवेगळ्या घेऊन जा, एक पाणी पिण्यासाठी असू द्या आणि दुसरी तुम्हाला परीक्षेसाठी कलर मिक्सिंगसाठी ब्रश धुण्यासाठी एक बॉटल लागणार आहे, त्यामुळे तुम्ही पाण्याच्या बॉटल घेऊन जा. तुमचा टिफिन, जेवणाचा टिफिन जो आहे, डबा जो आहे तो नक्की घेऊन जा. मध्ये तुम्हाला एक पेपर झाल्यानंतर जो ब्रेक असतो त्यामध्ये तुम्हाला तो खाता येणार आहे, कारण दिवसभर परीक्षा असते, त्यामुळे टिफिन नक्की घेऊन जा. अशा सगळ्या वस्तू तुम्ही व्यवस्थित बरोबर घेऊन जायच्या आहेत. जेव्हा तुमचा डिझाईनचा पेपर असेल तेव्हा तुम्हाला ट्रेसिंग पेपर लागणार आहे, तो तुम्हाला एक्झाम सेंटरवरती दिला जात नाही, त्यामुळे तो बरोबर घेऊन जा. परंतु जो एक्झामचा जो ॲन्सर शीट ड्रॉइंग पेपर आहे तो तुम्हाला सेंटरवरती मिळणार आहे, पण ड्रॉइंगचं मात्र मटेरियल तुम्हाला स्वतः घेऊन जावं लागणार आहे. अशा प्रकारे सगळ्या वस्तू तुम्ही व्यवस्थित बरोबर घेऊन जायच्या आहेत. चॅनलवरती भरपूर सगळ्या एक्झामच्या एक्झाम्पल्स असणाऱ्या व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तुम्हाला एक माहिती व्हावं, पॅटर्न लक्षात यावा, त्यामुळे क्वेश्चन पेपर्स अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला एक्झामला कशा प्रकारचे प्रश्न येतात हे कळणार आहे. त्यासाठी मी हे मार्गदर्शनपर असे व्हिडिओ चॅनलवरती टाकले आहेत. भरपूर अभ्यासपूर्ण असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामुळे ते नक्की पाहायचे आहेत. सगळ्या सब्जेक्टचे टाकले आहेत, भरपूर एक्झाम्पल्स दिलेले आहेत. तुम्हाला गरज वाटत असेल तर एलिमेंटरीचे व्हिडिओज देखील तुम्ही पहा, त्यानेही तुम्हाला फायदाच होणार आहे, कारण इंटरमिजिएट ही एलिमेंटरी नंतर घेतली जाते. एलिमेंटरी हा तुमचा बेस आहे, त्याच्यामुळे प्रत्येक सब्जेक्टचा एलिमेंटरीचा व्हिडिओ तुम्ही पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मिळणार आहे आणि सगळे पेपर तुम्हाला सोपे जाणार आहेत. कलर मिक्सिंगबद्दलही मी तुम्हाला थोडं थोडंसं सांगते, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. पहा, येलो आणि रेड कलर तुम्ही मिक्स केल्यानंतर तुम्हाला ऑरेंज कलर मिळेल. रेड कलर आणि ब्ल्यू कलर मिक्स केल्यानंतर तुम्हाला व्हायलेट कलर मिळेल. ब्ल्यू कलर आणि येलो कलर मिक्स केल्यानंतर तुम्हाला ग्रीन कलर मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला ऑरेंज, व्हायलेट, ग्रीन कलर तुम्हाला मिळतील. Red colour, yellow colour, blue colour हे सगळ्यांकडे असणारच आहेत, कारण हे मूळ रंग आहेत, त्यामुळे हे कलर सगळ्यांकडे असणारच आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही एक्झामला जाताना व्हाईट कलरच्या दोन एक्स्ट्रा बॉटल्स घेऊन जा कलरिंगसाठी. वॉटर कलरच्या वॉटर कलरमध्ये व्हाय व्हाईट कलर जो असतो तो सगळ्यात जास्त तुम्हाला लागणार आहे, कारण पहा कोणताही कलर बनवण्यासाठी व्हाईट कलर गरजेचा आहे, त्यामुळे व्हाईट कलरच्या एक्स्ट्रा बॉटल्स तुम्ही बरोबर घेऊन जायच्या आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची व्हिडिओमधली टीप आहे आणि पॅड मोठं घेऊन जायचं आहे, ही दुसरी महत्त्वाची टीप आहे. त्याप्रमाणे हॉल तिकीट घेऊन जायचं आहे आणि स्कूलचं I card घेऊन जायचं आहे. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. इंक पेन, जेल पेन वगैरे तुम्ही ब्लॅक कलरचे नक्की घेऊनच जायचे आहेत.
त्याचप्रमाणे पहा, जर तुम्ही एखादा रेड कलर घेतला आणि त्यामध्ये थोडासा व्हाईट कलर मिक्स केला तर तुम्हाला काय मिळणार आहे, थोडासा लाईट पिंक कलर तयार करताना करता येणार आहे. रेड कलरमध्ये जर तुम्ही ब्लॅक कलर थोडासा मिक्स केला तर तुम्हाला अतिशय डार्क असे रेड रंग रेड कलरची शेड मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक कलर्सचे तीन तीन शेड्स तुम्ही तयार करू शकता आणि एक्झाममध्ये ते शेड्स तुम्ही कलरिंगसाठी वापरू शकता. पहा, परीक्षकांना नेहमी येलो, ग्रीन, रेड, ब्ल्यू असे जे मूळ कलर आहेत ते वापरले तर ते चित्र जे असतं, ड्रॉइंग जे असतं ते कॉमन वाटतं. थोडंसं त्याला एक वेगळा टच देण्यासाठी थोडंसं तुमच्या मनाने तुम्ही कलर थोडेसे तयार करायचे आहेत आणि ते वापरायचे आहेत. कलर तयार करताना पॅलेटमध्ये थोडेसे जास्त स्वरूपामध्ये तयार करा, म्हणजे ते तुम्हाला सगळीकडे देण्यासाठी पुरतील. अशी सगळी माहिती मी दिलेली आहे तुम्हाला. आणि त्याचप्रमाणे थोडंसं कॉन्ट्रास्ट कलर असे तुम्हाला तयार करायचे असतील किंवा द्यायचे असतील शेजारी शेजारी, तर तुम्ही रेड कलर त्याच्या अपोजिट ग्रीन कलर आहे, येलो कलर त्याच्या अपोजिट पर्पल कलर देता येईल, ब्ल्यू कलर त्याच्या अपोजिट तुम्हाला ऑरेंज कलर देता येईल. अशा प्रकारचे अपोजिट कलर्स तुम्हाला देता येतील. एक कलर अतिशय लाईट असा घ्यायचा आणि एक कलर डार्क घ्यायचा. अशा प्रकारे देखील अपोजिट कलर्स दाखवून तुमचं डिझाईन जे आहे किंवा तुमचं जे काही ड्रॉइंग आहे ते तुम्हाला उठावदार करता येईल. परीक्षकांना ते ड्रॉइंग आवडण्यासाठी शेवटपर्यंत ड्रॉइंग पेपर क्लीन ठेवा, कुठेही खाडाखोड करू नका, एका जागी सतत सतत कलर देऊन ते चित्र घाण करू नका, कागद फाट फाटू देऊ नका. अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्हाला ए ग्रेड सगळ्यांना शंभर टक्के मिळणार आहे. परत एकदा सगळ्या इंटरमिजिएटच्या स्टुडंट्सला ड्रॉइंग एक्झामसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला अजून एक एक्स्ट्रा लाईक मिळण्यासाठी हाईपचं बटन नक्की दाबा आणि माझ्या अशाच व्हिडिओ पाहत राहा. अपडेट्स, रिझल्ट डेट्स सगळं याच व्हिडिओवरती तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.